बदलापूर शहरामध्ये एका सोसायटीमध्ये बदलापूर पश्चिम परिसरामधील ही जी लिफ्ट आपण बघत आहात, याच लिफ्टमध्ये जी आहे काही मुलं अडकलेली होती. याच ठिकाणी जे गृहसंकुलमध्ये रहिवासी राहतात त्यांनी अनेक वेळा प्रयत्न केले, मात्र तरी सुद्धा जी आहे ती मुलं ते बाहेर काढू शकत नव्हते. नेमकं काय प्रकार घडला यामध्ये अग्निशमन दल जे आहे बदलापूर पश्चिम परिसरामधील घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी मोठा अपघात होण्यापासून या ठिकाणी वाचवलेला आहे. नेमकं काय घडलं आपण आपल्यासोबत अग्निशमन दलाचे वरिष्ठ असणार आहेत प्रदीप जाधव सर, त्यांच्याशी संवाद साधूया. सर, नेमकं काय घडलं आज?
जाधव कॉलनीमध्ये गुरुप्रसाद ही सोसायटी आहे. त्या बिल्डिंगमध्ये तिसऱ्या माळ्यावर तीन मुलं लिफ्टमध्ये अटकलेले होते. त्यांना अग्निशमन जवानांनी येऊन सुखरूप बाहेर काढलेलं आहे.
कशामुळे झालं हे सगळं? लिफ्टमध्ये अडकले होते, नेमकं कसं काय? काही
का वरती तिसऱ्या माळ्या येऊन लिफ्ट अचानक बंद पडली आणि त्याच्यामुळे तीन मुलं आतमध्ये अटकलेले होते. त्यांना ती 2 4 वर्षाचे होते, 5 वर्ष आणि 7 वर्षाचं.
किती वर्षाची मुलं होती ती? त्यांच्यासोबत कोणी मोठे नव्हते का?
नाही नाही, फक्त तीन लहान मुलंच होते.
काय काय सांगाल बदलापूरकरांना जनजागृती म्हणून काय सांगाल? एवढ्या लहान मुलांना पहिले तर लिफ्ट वापरणं जे आहे त्यांना बंधनकारक असतं.
आणि लिफ्टचं मेंटेनन्स हे 6-6 महिन्यातून करून घ्यायला पाहिजे. लिफ्टचं मेंटेनन्स नसल्यामुळे ती लिफ्ट मध्येच येऊन बंद पडली आणि तीन मुलं अटकली होती. त्यांना सुखरूप आता बाहेर आम्ही काढलेले.
साधारण किती किती टाइम झाला सर ती मुलं अडकलेली असतील? तुम्हाला कशी माहिती मिळाली, तुम्ही कसे पोहोचले?
श्री सुनील दातार यांनी फोन करून कळवले की बेलवली जाधव कॉलनी येथे लिफ्टमध्ये तीन मुलं अडकलेली आहेत, अग्निशमन दलाने येऊन सुटका करावी.
आणि
आम्ही त्वरित घटनास्थळी येऊन तीन मुलांना बाहेर काढलेले आहे.
खूप खूप कौतुक तुमचं, खूप छान सतर्कता राखवली, लवकर तुम्ही या ठिकाणी वेळेवर पोहोचलात. या ठिकाणी मोठा जो आहे दुर्घटना होऊ शकत होती का?
हो, तीन मुलं जे होणार होती, पण ते आता त्वरित अग्निशमन दलाने येऊन सुखरूप बाहेर काढलेलं आहे.
सर, जे रहिवासी आहे इथले त्यांनी प्रयत्न केलेत का काढण्याचे? त्यांच्याकडून का नाही?
त्यांनी काढण्याचे प्रयत्न केले होते, पण त्यांच्याकडून ते निघालं नाही. अग्निशमन दलाने येऊन सुखरूप बाहेर काढले.
बदलापूरमधील नागरिकांना काय आवाहन कराल? सध्या आता घटना वाढत चालल्या आहेत.
घटना वाढत चालल्या, लिफ्टचं मेंटेनन्स वेळच्या वेळी केलं पाहिजे, त्याच्याने दुर्घटना कमी घडते.
धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद, thank you so much. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. अशा घटना वारंवार घडू नये यासाठी जे आहे आता कुठेतरी उपाययोजना करण्यात यायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या सोसायटीमधील राहत असलेले जे रहिवासी आहे त्यांचं खरंच कौतुक करायला पाहिजे. त्यांनी वेळेवर जे आहे लवकरात लवकर अग्निशमन दलाकडे धाव घेतली आणि त्या अग्निशमन दलाचे जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत ते देखील या ठिकाणी लवकर इथे पोहोचले या सोसायटीमध्ये आणि जे आहे लिफ्टमधून त्या तीन चिमुकल्यांना बाहेर काढलं. मात्र यामधून एक खूप मोठा जे आहे सबक आपल्याला सगळ्यांना घ्यायची गरज आहे, सगळ्यात मोठा घ्यायची गरज आहे की लहान मुलांना लिफ्ट वापरणं जे आहे बंधनकारक असतं. जे छोटे मुलं असतात त्यांनी एकटं कधीही लिफ्टने ये जा करू नये. मात्र तरी सुद्धा जर अशा घटना घडत असतील तर आज खूप मोठी घटना जी आहे या ठिकाणी घडता घडता राहिलेली आहे आणि अग्निशमन दल लवकरात लवकर या ठिकाणी आले, त्याचमुळे जे आहे कुठेतरी आपल्याला या सगळी जे आहे या ठिकाणी लवकरात लवकर त्या मुलांची सुटका जी आहे ती करण्यात आलेली आहे. लिफ्टमध्ये तीन चिमुकले जे आहे तिथे अडकले होते तिसऱ्या माळ्यावरती.
आणि त्यांना जे आहेत अनेक खूप वेळेला इथले जे रहिवासी आहेत त्यांनी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, मात्र तरी सुद्धा जे आहे ते बाहेर काढताच येत नव्हतं त्यांना. आणि अग्निशमन दलाचे जे अधिकारी आहेत त्यांचं म्हणणं आहे की जी लिफ्ट आहे तिचा मेंटेनन्स केले गेलेला नसावा किंवा लिफ्टचा मेंटेनन्स व्यवस्थित नसल्यामुळे जे आहे याच जे मुलं आहेत ते तिथे अडकले होते आणि त्यांना बाहेर काढण्यासाठी जे आहेत हे रहिवासी अपयशी ठरत होते. मात्र त्यांना ज्या वेळेला समजलं की आपल्या काही हातात आता हे नाहीये, आपण काही मुलांना बाहेर काढू शकत नाही, त्यावेळेला एक जे कर्तव्य रक्षक त्या सोसायटीमधले रहिवासी आहेत त्यांनी लवकरात लवकर अग्निशमन दलाशी संपर्क साधला, त्यांना संपर्क केला आणि त्यांचे जे आहे त्यांना इथे बोलवण्यात आलं. त्यानंतर आपण जर बघत असाल तर वारंवार हे जे अग्निशमन दलाचे कर्मचारी आहेत ते लवकरात लवकर घटनास्थळी दाखल होतात बदलापूर पश्चिम मधले. त्यामुळे खरंच आपण त्यांच्या कार्याला देखील सलाम करूया, कारण लिफ्टमध्ये मुलं अडकल्यावरती अनेक असे घटना ज्या आहेत आपल्याला बघायला मिळतात आणि त्याचमुळे जे आहेत खूप मोठी घटना या ठिकाणी घडता घडता राहिली आहे. मात्र खूप पुन्हा एकदा यांच्या कार्याला आपण सलाम करूया, कारण एवढ्या कमी वेळामध्ये घटनास्थळी पोहोचून त्या घटनेवरती मात करणं खरंच सोपं नसतं, परंतु आपले अग्निशमन दलाचे अधिकारी संपूर्ण हे वेळोवेळी करत असतात. तुमच्या देखील परिसरामध्ये अशा काही घटना घडत असतील तर लवकरात लवकर त्वरित जे आहे त्या घटना घडू नये यासाठी तुमच्या देखील सोसायटीमधील जर लिफ्ट असेल, जर तिचा मेंटेनन्स केलेला नसेल तर तो मेंटेनन्स तुम्ही सगळ्यांनी लवकरात लवकर करून घ्या. आणि लहान मुलं जे आहेत त्यांना लिफ्टनी एकट्याने जे आहे ये जा करण्यासाठी त्यांना जे आहे तुम्ही देखील आता काळजी घ्या की लहान मुलांनी फक्त एकट्यानी ये जा करू नये. लहान मुलांसोबत कोणीतरी एखादा मोठा व्यक्ती जो आहे ते त्या ठिकाणी लिफ्टमध्ये पाहिजेच. आज खूप मोठी जी आहे घटना या ठिकाणी घडता घडता राहिलेली आहे. आपण बघत आहात की अग्निशमन दलाचे अधिकारी, अग्निशमन दलाची जी गाडी आहे आताच या ठिकाणाहून गेलेली आहे. बदलापूर पश्चिम परिसरामध्ये ही घटना घडली. लिफ्टचा मेंटेनन्स व्यवस्थित केले गेलेला नसेल त्याचमुळे जे आहे लिफ्टमध्ये ते मुलं अडकले आणि खूप वेळेला असं होतं की लिफ्टमध्ये लाईट गेल्यावर देखील काही जण जे आहे अडकून पडतात. मात्र त्यानंतर लिफ्टचा जो आहे दरवाजा सिक्युरिटी गार्ड असू द्या नाहीतर जे रहिवासी आहेत ते इझिली ओपन करून मुलांना बाहेर काढू शकत होते, परंतु लिफ्टचा मेंटेनन्स नसल्यामुळे त्यांच्याकडूनही हे शक्य झाले नाही. त्याचमुळे त्यांना इथे अग्निशमन दलाची जी आहे मदत घ्यावी लागली आणि खूप वेळ जे आहेत प्रयत्नानंतर खूप वेळ नसेल झाला, परंतु अगदी थोड्याच वेळामध्ये जे आहे त्यांनी त्यांना बाहेर काढलं. पण ह्या घटना घडू नये यासाठी नक्कीच सगळ्याच पालकांनी सतर्क राहायला हवं. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. बघत राहा आपले बदलापूर. आणि हे जे आपले बदलापूरचे रिअल हिरो आहेत, सगळे जे अग्निशमन दलाचे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांच्यासाठी आपण त्यांच्या कार्याला एक सलाम नक्कीच करूया. बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद. स्वतःची आणि कुटुंबाची काळजी.